मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री सुधारित योजना म्हणजेच लेक लाडकी योजनेसाठी अनेक मित्रांनी अर्ज केला होता, त्यांचा अर्ज मंजूर झालेला होता आणि ते योजनेसाठी पात्रसुद्धा झाले होते, परंतु त्यांना एकही रुपयाचा लाभ आजपर्यंत मिळालेला नसून अशा सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने दिलासादायक बातमी दिलेली आहे. राज्य सरकारने 21 नोव्हेंबर रोजी एक शासन निर्णय प्रसारित केलेला आहे आणि यात राज्य सरकारने म्हटलंय की सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये माझी कन्या भाग्यश्री म्हणजे सुधारित योजनाची जी निधी आहे तर ती निधी राज्य सरकारने मंजूर केलेली आहे. म्हणजे याचा अर्थ एकच, जे पात्र लाभार्थी होते तर त्यांना आता याचा जे पैसे आहेत तर त्यांना पैसे माझी कन्या भाग्यश्री योजना म्हणजेच लेक लाडकी योजनेचे पैसे त्यांना मिळणार आहेत. तर राज्य सरकार पुढे म्हणतं की माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana सुरू करण्यात आली होती. या योजनेसाठी 2025-26 आर्थिक वर्षाकरिता सदर योजनेच्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून जे 1 कोटी रुपये तर अक्षरी 1 कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. तर जी सुधारित योजना होती तर ती सुधारित योजनेसाठी 1 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. परंतु हे 1 कोटी कोणाला, 1 कोटीमधून जे अनुदान आहे तर ते कोणाला दिलं जाणार आहे, तर दिनांक 31 मार्च 2023 पर्यंतच्या पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी ही रक्कम मंजूर करण्यात आलेली. बघा, इथं राज्य सरकार म्हणतंय की फक्त 31 मार्च 2023 पर्यंत ज्यांनी अर्ज केले होते आणि त्यांचे अर्ज हे व्यवस्थित होते, त्याच्यामध्ये काही त्रुटी नव्हती, तर अशा मित्रांना हा लाभ दिला जाणार आहे. जो हा 1 कोटी मंजूर करण्यात आलेला आहे याच्यामधून अशा पात्र लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. बरेच जे पालक आहेत तर ते पालकांनी या योजनेसाठी अर्ज केले होते आणि त्यांना एकही रुपयाचा अजूनपर्यंत लाभ मिळाला नव्हता. तर अशा पालक मित्रांसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. 1 कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले असून लवकरच तुम्हाला ही जी रक्कम आहे तर ती तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होताना दिसेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालक मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.